नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, कोट्यवधी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. खात्यात क्रेडिट होणार 30,000 रुपये, फाईल झाली तयार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, जर तुम्ही कोणत्याही संघटित संस्थेत काम करत असाल आणि तुमच्या पगारातून PF वजा होतो तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर अनेक खातेधारकांनी हे माहीतच असेल तर की कर्ज आणि विमा याशिवाय EPFO सदस्यांना अतिरिक्त बोनस म्हणजेच ॲडिशनल बोनस देखील दिला जातो. तर अलीकडेच भविष्य निधी संघटना अतिरिक्त बोनस मिळणाऱ्या लाभार्थ्यांची यादी तयार करत आहे. तर अतिरिक्त बोनसची कमाल रक्कम 50,000 रुपये असू शकते. मात्र लाखो खातेधारकांना या सुविधेबद्दल माहितीच नसते आणि पात्र असतानाही त्याचा लाभ घेतला जात नाही. तर मित्रांनो, अतिरिक्त बोनसची रक्कम लॉयल्टी कम लाईफ बेनिफिटद्वारे दिली जाते. त्यासाठी EPFOने काही अटी ठरवल्या आहेत. तर हा बोनस केवळ त्या कर्मचाऱ्यांना मिळतो ज्यांचा PF कमीत कमी 20 वर्षापासून कापला जात आहे. तर बोनस किती मिळेल हे ठरवण्यासाठी तुमच्या बेसिक पगाराचा आधार घेतला जातो. ज्या कर्मचाऱ्याचा PF नियमित आहे त्यांनाच हा बोनस दिला जातो. तर मित्रांनो, जर तुमचा बेसिक पगार 5,000 रुपये असेल तर तुम्हाला 30,000 रुपयांपर्यंत अतिरिक्त बोनस मिळू शकतो. ज्या कर्मचाऱ्यांचा बेसिक पगार 10,000 रुपये आहे त्यांना 40,000 रुपये मिळतात. जर बेसिक सॅलरी 10,000 रुपयांपेक्षा जास्त असल्यास कमाल 50,000 रुपयांपर्यंत बोनस मिळतो. तर हा बोनस केवळ 20 वर्षापेक्षा जास्त सेवा असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी आहे. तर कमी कालावधीसाठी काम करणारे कर्मचारी हा बोनस क्लेम करू शकत नाही. तर मित्रांनो, EPFOने हा अतिरिक्त बोनस निवृत्तीनंतर सुरुवात केली आहे. तर यामागील उद्देश निवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्यांना आर्थिक सहाय्य करणे हा आहे. जर तुमच्याकडे 20 वर्षाची सेवा असेल तर तुम्ही आपल्या बेसिक पगाराच्या आधारावर या बोनससाठी अर्ज करू शकता. तर अर्जासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करावा जाणून घ्या. अतिरिक्त बोनससाठी अर्ज करणे अगदी सोपं आहे. तुम्ही EPFOच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन तुमचा खाते क्रमांक आणि इतर तपशील भरून अर्ज करू शकता. तर अर्ज प्रक्रिया सुलभ असल्यामुळे कोणताही कर्मचारी घर बसल्या या सुविधेचा लाभ घेऊ शकतो. तर लाखो खातेधारकांना या सुविधेबद्दल माहिती नसल्यामुळे या उपक्रमाची जाणीव करून देण्यासाठी EPFO विविध माध्यमांद्वारे प्रचार करत आहे. तर कर्मचारी संघटनांनाही या सुविधेबद्दल जागरूकतेसाठी प्रयत्न करायला हवे. तर यामुळे अधिकाधिक कर्मचारी या सुविधेचा लाभ घेऊ शकतील. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.